सून घरात कंटाळली. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मी आज तुम्हाला आजचा म्हणजे रविवारचा पूर्ण दिवसाचा रुटीन दाखवणार आहे, ते तुम्ही पूर्ण लास्टपर्यंत बघा. माझी सूनबाई कंटाळली, आम्ही कुठे गेलो आणि काय केले वगैरे वगैरे. ब्लॉग बनवताना तुम्ही कंटाळणार नाही ह्याची पूर्णपणे काळजी घेतली आहे. आज मी सकाळी उठून दात घासून आंघोळ केली आणि नाश्ता करून घेतलं आणि ऑनलाईन सामान मागवलं होतं, त्यामध्ये केळी मागवली होती, ती निघाली कच्ची. मग त्याचे मी वेफर बनवले. ते झालं तसं मी लाईव्ह घेतलं, त्यामध्ये लॉलीपॉप कसे बनवायचे ह्याची रेसिपी दाखवली. बाकीचं जेवण सुनेनी बनवलं. नंतर आमची जेवणं झाली तशी सूनबाईनी प्लॅन बनवलं बाहेर जायचं. घरातून वर्क फ्रॉम होम जॉब करत असल्याने सून घरात कंटाळली. मलाही म्हणत होती, आई तुम्ही पण चला. अगोदर मी आडेवेडे घेतले, कारण दोघात तिसरा कशाला, पण तीच बोलली चला आई, तेवढाच तुम्हाला कंटेंट मिळेल. मग माझी पण ट्यूबलाईट पेटली तशी मी निघाली मुलुंड वेस्ट सेवन इलेवनला जायला. तिथे गेल्यावर मी माझ्यासाठी लिप बाम आणि फेस वॉश घेतलं. बाकी खाण्याचं माझ्या सूनबाईने घेतलं.
मोची घेऊ, व्हॅनिला क्रीम मोची घेऊ का तिरामिसू मोची?
काही घे,
बोल ना, व्हॅनिला क्रीम का तिरामिसू?
त्रास मलाच होणार आहे.
पॉकेट दुखतंय ना?
कॉन्चेक जेली
ते तर घेणारच आहे कन्फर्म.
आणि मग मग हे घे.
ह्याच्यात नाही, हे दोन्ही घेणार आहे. मला सांग, ह्याच्यात हे हे बघ, लिप बाम आहे, घ्या, चांगलं आहे.
मग कशाला हे घेऊ का ते घेऊ सांग. ते खडू आहे ते, ह्याच्याने मुंगे येत नाही. निवियाचा ब्लॅकबेरी खडू.
हे बघ, व्हॅनिला क्रीम मोची का तिरामिसू मोची? हे जरा अं, हे जरा कॉफी टाईप मध्ये असेल आणि हे व्हॅनिला असेल.
अरे चांभार भावकी मोची.
लिप बाम म्हणजे लिप बाम म्हणजे काय?
मला असं वाटतं की सगळंच घेऊ नको, हे ते खाली झालं आहे, बाकीच्यांना पण ठेव.
हे घेऊन काय?
व्हॅनिला क्रीम. मला असं वाटतं की तू हे घे, कारण की तुला हे घ्यायचं आहे.
का? हा, चालेल. ए बाबू, घ्या ना आई ते.
ए वया, लिप बाम म्हणजे काय असतं ते?
लिप लिपला लावायचं ते.
म्हणजे
पण पीएच बॅलन्स वाला असेल तर ते घ्या, ते चांगलं असतं. मेबलिनचं घ्या ना कलर.
हे आमच्या इकडे काढ ना.
हा, ह्याला पण आहे, शुगर पॉपला पण आहे बघा. नाहीतर हे बघा, मेबलिनचं घ्या लिहिलंय.
ह्याला पण कलर येतो.
हा, कलर आहे, लिप बामला कलर आहे. तिथे पीएच बॅलन्स वाला लिप बाम नाही आहे का? त्याला असंच होतं. घ्या ना मग, काय पवन बघताय. नाही नाही, घ्या आई, मी देईन त्याला परत.
हे पण कोणता तरी चांगला तर बघ ना.
हा,
हा चांगला का हा चांगला? मी बघ हा घेतला.
सो अशा प्रकारे ठरलेलं आहे की प्लमचं कॅन्डी मेल्टचं खडू घ्यायचं आहे, जेणेकरून तोंडाला मुंग्या येणार नाही.
माझं शॉपिंग सुरू आहे.
बेरीज मास्क
हे तू स्वतःसाठी घेतलंय ते सांग.
हे मी घेतलं आहे माझ्या बायकोसाठी. इथे अभ्यास चालू आहे की नक्की तोंडाला काय लावलं जातं आणि या दोघांच्या मध्ये दोघांमध्ये जे काही निर्णय घेतला जाणार आहे त्याचा फटका हा मलाच पडणार आहे. ही जी यांची मिलीभगत चालू आहे, दुकानाचं नाव आहे सात अकरा, पण माझे बारा वाजवणार आहे, काय खरं नाही. पहिली गोष्ट म्हणजे हे एवढं सगळं प्रॉडक्ट ठेवायची काही गरजच नाही यांना. हे पण आहे, हे पण आहे, हे पण आहे, हे पण आहे, खायचे आईस्क्रीम बिस्क्रीम पण आहे, काय गरज. म्हणजे पहिले खा बर्गर, नंतर थंड व्हा आणि नंतर मग खाता खाता शॉपिंग करा. Shopping shopping shopping.
अशा प्रकारे आमच्या दोघींची शॉपिंग पूर्ण झाली आणि कॅशियर पैसे देत आहे. तिथून आम्ही बाहेर पडलो आणि मग घरी जायला निघालो.
कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि पुढचे व्हिडिओही प असेच पाहत राहा. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.